नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा नवरात्रीचा पहिल्या दिवशी शूट केलेला व्हिडिओ आहे, म्हणजे कालचाच व्हिडिओ आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आल्या आल्या 9:30 वाजता मी आधी इकडचं मंदिर जे आहे माझं ते पुसून वगैरे व्यवस्थित केलं आणि तिथे मूर्ती वगैरे नाही आहे, कारण की सगळ्या इकडच्या मूर्ती मी माझ्या नवीन घरी घेऊन गेली होती. पण मला एक भेट म्हणून छोटीशी मूर्ती दिलेली, तर तीच मूर्ती मी इथे ठेवते आणि दिवा वगैरे पण लावत नाही, कारण की कसं आहे, मुलं वगैरे असतात, चुकून धक्का लागला काय, मुलांची मस्ती आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी दिवा नाही लावत, फक्त अगरबत्ती दाखवते आणि एखादं फूल वगैरे देवाला वाहते. ते चल टेस्ट द्यायला सुरुवात कर. टेस्ट दिल्यानंतरच मी इंग्लिश ग्रामर शिकवेल, त्याच्या आधी नाही. लवकर लवकर नाही.
रिवाईज करू 2 मिनिटात.
कसलं रिवाईज करायचं आहे?
जे ते
मग त्याला काय अर्थ आहे? आता वाचलेलं आता लक्षात राहीलच ना. रोज रोज हेच एकच गोष्ट सांगावी लागते. तुझं काय, तेच तेच काय घेऊन बसतो सारखा सारखा?
आज टेस्ट आहे ना, मला ड्युरिजन दोन बाकी आहे.
मग ते लिहून लिहून प्रॅक्टिस कर ना. प्रत्येक वेळी का मला सांगावं लागतं, मला काही कळत नाही. ढीगभर स्पेलिंग मिस्टेक असतात. लिहून लिहून प्रॅक्टिस करा स्पेलिंगची. तू एक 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 का लिहितोयस?
तुझ्या 5 टाइम.
अच्छा, असं लिहितोय का? आडवं दोन दोन ओळी नाही, एकच सोड. असं लिहायचं ना, असं छान वाटतं.
टेस्ट बुक आणि म्हणजे लास्ट अलग.
आणि जी स्पेलिंग येते ती नका उगाच लिहित बसू, जी परफेक्ट येते ती.
हा टीचर.
ए, हे घरी करायचा, इथे नाही करायचं. हे तू स्वतः करू शकतोस की नाही? हां, मग इथे नाही करायचं. मी तुला काय सांगितलं, वर्कबुक नाही आणलेस ना? ठीक आहे. दुसरं सब्जेक्ट EVS आहे, मग EVS कर ना. हां, वर्कबुक माझ्याकडे, थांब. तू काल विसरून गेलेलास, देते. तू मॅथ्सचं सॉल्व करतोयस?
हा, हे याचा पुढचा एक प्रॅक्टिस सेट आहे, समजा स्क्वेअर रूट करायचं एकदा.
हां, ठीक आहे. येतो स्क्वेअर रूट फाईंड करता?
नाही, शिकायचं होतं ना काल.
हां, ठीक आहे.
हां.
इझी, एकदम इझी मेथडने शिकवते तुला मी. हे काय, हे मी परत आता जरा बोर्डवर देते तुला, बघू लिहू शकतोयस का. तर स्पेलिंग मिस्टेक होतात ना, म्हणून हे परत परत खाली लिहायचं. ठीक आहे, एवढं कंप्लीट झालं की मी तुला बोर्डवर टेस्ट देईन. ठीक आहे. त्यानंतर ही माझी दुपारची बॅच 2:30 वाजताची. तर आज टीचर थोड्याशा लेट येणार होत्या, म्हणून मग मी लवकर आलीस. बरोबर 2:30 वाजता मी ते टच होते स्टुडंट यायच्या आधी. तर मे बी नवरात्रीचा पहिला दिवस आणि माहीत नाही का, पण जरा मुलं कमी आली होती क्लासमध्ये. तर मग मी 6 स्टँडर्डला तिच्या किचनमध्ये आतल्या रूममध्ये त्यांना मी मॅथ्स शिकवत होती, relationship between HCF and LCM. तर हा टॉपिक त्यांना शिकवला आणि बाकीचे सम त्यांना मी सॉल्व करायला सांगितले. त्यानंतर मग मी बाहेर येऊन बाकीच्या मुलांना त्यांची त्यांची कामं दिली.
रुक इधर, अभी हो गया, चल.
टीचर मी रिवाइज करते.
यहाँ पे फॉर्मूला सब जगह पे क्यों नहीं लिखा? अंशु कम
अरे क्या है, कब से मशीन?
क्या रे, थोड़ा सा हाथ लगा तो आप लोगों को ना परेशान कर रहा है, परेशान कर रहा है. दोन्ही पण बुक्स आण बाळा, आण लवकर लवकर ये. बाहेर करून आलाय सगळं. आज स्ट्रेसेस द्यायला सुरुवात. Good, very good. तुम्ही टेस्ट द्यायला सुरुवात केली का रे 8 स्टँडर्ड? तुझं काय, तू काय बाहेर करून आलाय सर? होमवर्क काय दिलेला मी? हा
टीचर,
हा मग ते केले. मग मग काय करत होता, कुठे गेलास? आता एक्झाम होईपर्यंत कुठे जायचं नाही अजिबात. हसते काय?
टीचर, माझी होमवर्कची बुक इथे ट्युशन मध्ये आहे का?
आतमध्ये बघ, सगळे बुक्स आतमध्ये ठेवलेले असतात, माहितीये ना? दे इकडे. आणि परत जर होमवर्क करून नाही आला तर मारू मारू नको ना.
टीचर
आतमध्ये घे, पोट आतमध्ये घे. असं नाही करायचं. हा, असं राहायचं, ताट राहायचं. हे काय इकडे वाच.
4 3 3 4 K K को तम कहा.
व्हेरी गुड, शाबास. एकदा त्याला बाराखडी शिकवली, म्हणजे आजीने पण शिकवली घरी, मी पण शिकवली, त्याला लगेच आली. आणि स्कूलमध्ये पण टीचरनी शिकवली हो ना. शाबास, व्हेरी गुड. बघ, हा हा दादा तुला मारतो, पण दादानेच तुझं कौतुक केलं ना टाळ्या वाजवून. पुरी बाराखडी अच्छे से बोल के सुनाई मुझे. आता इकडे, आता इकडे, आता इकडे.
तो फर्स्ट स्टँडर्ड आहे, सेवन्थ नाही, फर्स्ट स्टँडर्ड.
आता हे लिहून काढायचं आणि इथे होमवर्क अजून देते मी तुला. हा बस.
एक मिला नहीं कुछ चीज से.
हे काय, हे कोणतं अक्षर आहे?
Very good.
हे कोणतं अक्षर आहे?
काय पण कर.
टीचर घरी म्हणजे वाच म्हणतात.
हम्म?
घरी म्हणजे
तू पहले पढ़, मेरे सामने पढ़, लिख लिख के प्रैक्टिस कर. वो 5, 6, 7, 8 लेसन आने वाला है ना, तो उसमें से शायद से 5 हुआ है. ये भी आ रहा है ना उसको, लेकिन उस दिन देख के लिखा था शायद ना ये वाला.
नाही देखते नाही का?
देख, हे शिकवलं नाही शाळेत?
एट नाही शिकवला.
एक नाही शिकवलं.
ते शिकवलंय.
मग तू लिहिलं का नाही?
तो टीचर स्लाइड सुटते होता.
अच्छा,
और टीचर ने बोला का
थोड़ा पेंसिल से ये करके दो और तब तक ये मराठी का लिखेगा.
हाँ, कौन सा दिया? कौन सा डाल दूँ उसको बुक में? सेवन का हो गया.
ये फिर से मिक्स करके देखो, नेम the following ना, दो लेसन का मिक्स करके दे दो और वो जो एक लेसन है ना, वो सॉल्व करके दो.
हाँ, इधर उधर. हाँ, मिक्स करके देंगे. सॉल्व कर.
नहीं तो फिर सॉल्व मत करो, आरुष आएगा तो देखते हैं,
हाँ, चलेगा. नहीं देगा तो फिर हाँ, ऐसा होता है.
हाँ.
तुझे बुक कुठे इंग्लिशची?
ए, झोपून वगैरे आलायस ना? आज झोपायला देणार नाही मी तुला रोज रोज.
आज सरांच्या समोर
आंघोळ करून नसेल आलायस.
आंघोळ केली आहे आज सरांनी करायला सांगितलेलं.
टीचर, त्याला माझ्या बाजूला नका, प्लीज प्लीज प्लीज.
टीचर.
बस तुझ्या प्लेसवर. तुझं तू कर, त्याचं त्याला करू दे. तुझा बस. तुझं किती बॅड झालंय, कारण तू मध्ये अबसेंट होते, त्याच्यामुळे तुझं मागे असेल, पुढे असेल, काय माहिती. हे मग मॅथ्स मी तुला नंतर शिकवणार आहे, मुलं कमी झाल्यावर, 7:30 वाजता, 7 वाजता.
मराठी.
हा, मराठी करतो, मराठीचं पण खूप आहे.
मम्मी बोलली.
पेपर पॅटर्न दिला?
नाही.
मॅथ्स
मैथ्स का नोटबुक में.
स्टॉप करते.
टीचर.
काय राहिलंय? तू क्वेश्चन लिहून आलायस? अरे बापरे, खरंच तुला क्लॅप करो रे इसके लिए, पहली बार क्वेश्चन लिख कर आया.
अरे वा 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 वा, क्या बात है.
पण तो तर लिहितोच बऱ्याचदा, तू पहिल्यांदा लिहून आलायस म्हणून आम्हाला आश्चर्य वाटलं.
टीचर मैं लेता था.
हा, लिह माझा बाबू, लिह. लिह माझी बाबू,
रुक, अभी मत रो.
अभ्यास कर, अभ्यास करा चांगला, मस्ती करू नको.
श्रेयस अभ्यास सोडून कॅमेरामॅन काम त्याच्याकडे.
हा, हे काय पोल स्टार म्हणजे काय?
टीचरच बोलली बोर्डवरती लिहिलं.
इक्वेटर. हे काय लिहिलंयस? हे युरॅनस असेल रे. मग युरॅनसची स्पेलिंग काय? उरण झालंय ते.
आर्यन, आपण त्या सायन्सची टेस्ट दिली.
और एक बलि का बकरा.
अजून स्पेलिंग मिस्टेक. मागच्या वर्षी जरा कमी करत होता, आता जास्त करायला लागलाय. युरॅनसची स्पेलिंग बघ.
क्वेश्चन चूज कर.
अरे लेकिन वो जीता तो क्या हुआ बेटा? कंपटीशन में कोई जीतता है, कोई हारता है. हाँ,
अभी तो कुछ नहीं इसका.
आप लोग क्यों बीच में बोल रहे हैं? आपको बोलने के लिए बोला है मैंने. अब अपना काम करो बस. डायलॉग बाजी नहीं पाहिजे. यश, अभी अच्छे से पढ़ो. हाँ, और उसको चेक किया टीचर, लेकिन इसका करेक्ट है.
नहीं, वो दिखा नहीं मेरे को.
पहले टीचर को दिखा सही है कि नहीं?
मैं सोचा आप चेक किया.
नहीं नहीं.
टीचर, ये वाला पढ़ो.
नहीं टीचर, इसका भी रॉन्ग है.
देखो.
मिल्क को माइक लिखा है. हाँ, ब्रेकफास्ट की ब्रेकफास्ट.
देखो, उसका मार गिरा ना, खुश हो गए ना अभी तो.
<laughs> क्या दोस्त है टीचर है. इसको मार पड़ी तो उसे हंसी आ रही है. चलो, अभी फिर से ना कंपटीशन है, तीनों में कंपटीशन है. अभी कौन पहले करता है देखते. ओके.
तीन बिगाड़ा काम.
हाँ, चलो, ऐसे करो. हाँ, चलो, ऐसे करो. Very good. बस खाली, अभ्यास कर. नाही वॉशरूमला जायचं, बस. तो आधी कर टाइमपास.
चेकिंग में वो आई, उसका हो गया.
करती हूँ मैं, करती हूँ. आप कर जाओ आप. इसका हुआ ना अच्छे से चेकिंग?
वो पांच.
ओरल भी दिया.
पांच, ओरल भी.
बाकी भी कर. अभी मैथ कर रही है, मैथ का फ्रैक्शन कर भी, फ्रैक्शन का लेसन सॉल्व कर. तू भी कर. हे झालं ना, ते चेकिंगला दे. टीचर ने चेक किया है ना, टीचर करेगी कल.
ह्याच्यातच मी लिहितोय. तुम्ही बोललेले 7:30ला मॅथ्स देणार.
वो मैं लिखती हूँ टीचर, ये आपने पास किया है ना, आपको याद.
टीचर,
सेम लेसन दिया था, सोलर सिस्टम.
सोलर सिस्टम थर्डमध्ये पण होतं, सेकंडमध्ये पण होतं, फर्स्टमध्ये पण होतं.
ती कशी
नाही, तो शांत बसू शकत नाही. मैं लिखती हूँ टीचर, अब इसका चेक करो, फिर आप जा सकते हो, क्योंकि आप तो अभी किया है तो आपको याद है ना.
तब तक की भी.
बघ, ये फिर से इधर उधर देख रही है, तो इसको कैसा आएगा टीचर?
कौन वो ना, वो आपका दिन बोलना ही पड़ता है. वो लोग वो आते हैं, बोलते हैं.
ब्रेकफास्ट की spelling wrong, BREAK.
ते नहीं दिखत मुझे.
BREAK, break.
दीदी येणार आहे.
हो, ये ना. तुझा मराठीचा पेपर है ना परवा? इसकी एग्जाम शुरू हो गई है टीचर, परसों से इसका. हाँ ना, बीच में ही.
उद्या फिजिकल एज्युकेशन.
ओमकार इंटरनॅशनल स्कूल. तुझा ती टेस्ट झाली?
टीचर, टीचर, आज हमारे रिव्हिजन सुरू.
कुठे दिलीस? कुठे दिलीस? चेक कोणाकडून केलीस?
टीचर, टीचर, आज हमारे रिव्हिजन सुरू.
चेक कोण करणार आधी? हां, एवढे क्वेश्चनचे आन्सर टेस्ट दिलीस तू?
म्हणजे ना, हे माझे झाले होते, तर टीचरने बोललं की तो होमवर्क करून.
Okay. What are the functions of your skin? Please शांत बेटा. What are the functions of your skin?
तू कर ना आगे का हुआ है सब. ठीक है, बैठो अभी प्लेस पे. प्रोटेक्टिव की स्पेलिंग अभी भी रॉन्ग.
फळा फळे फळा फळा बांगडी बांगड्या.
ब्रेकफास्ट की रॉन्ग नहीं भाई, बराबर है. क्या लिखा है ये?
हाँ, ये है.
ठीक है, अभी वो नेक्स्ट लेसन का रीड करो.
टीचर, सेकंड वाला नहीं आता.
कधी होणार बाहेर सगळं? तुम्हारी टेस्ट हो गई? एक ही लेसन की हो गई, एक ही क्वेश्चन की हो गई ना अभी तक? बाकी का कब करोगे? कर रहे हो ना? तुझी एक झाली टेस्ट. ओय ओय ओय, बस मॅथ सुरू कर. हा, तोपर्यंत क्वेश्चन तरी ओपन कर, बुक वगैरे बघ, त्याच्यामध्ये काय दिले, नक्की काय करायचंय. दाढ पण दुखते, पोट पण दुखते, नाटकं. बोल. काय मग बाहेर केलंस? पटकन आन्सर देता आला पाहिजे. वाचते आधी, मी ओरल घेते त्याची. टाइमपास. मी ग्रामरचे PDF पाठवलेत मम्मीला स्क्रीनशॉट. मला उद्याच्या उद्या तुझं कंप्लीट पाहिजे ते, कळलं? दुसऱ्या नोट्स दाखव सगळ्या. तुमच्या नोट्स चेक करण्यामध्ये जाणार आहे सगळा वेळ. लिहून आणत नाही, काय नाही. ए, तू किती वाजता पेपर सुरू केलेलास? 5:30. 8 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे, म्हणजे मला चेक करायला टाईम भेटेल. ओय, तुझं काय आहे? टाइमपास इकडे तिकडे बघून. प्रणीत क्यों नहीं आ रहे आज? ठीक है, चलो मम्मी आइए, नीचे जाओ. लेकिन सुनो, हाँ, सुन, कल कौन सा और ज़्यादा करो, ये चार पाँच चार पाँच क्वेश्चन नहीं चाहिए बेटा.
बोला.
अच्छे से अच्छा और ज़्यादा पढ़ के आओ.
टीचर, खूप मोठे असतात ते मध्ये मध्ये.
ये लास्ट वाला क्वेश्चन.
कल सारे ऑब्जेक्टिव करके आओगी बाहर. मेरे पास जो पेपर है ना साइंस का, ए एक मिनट, एक मिनट जरा. कल साइंस के सारे लेसन के ऑब्जेक्टिव करके आना है. उसमें टिक the correct option oral होगा, fill in the blanks true और फॉल्स उसका टेस्ट होगा. लेकिन जेरोक्स मैं कल नहीं दे सकती हूँ, क्योंकि अभी मैंने जेरोक्स के लिए नहीं भेजा है पेपर. <coughs> तो एक घंटा पहले तुझे दूंगी सिर्फ आंसर लिखने का अपने नोटबुक में, और एक घंटा बाद में तुम्हें दूंगी, ठीक है? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.